ओय, थोडं माईक द्या, माईक एक
मनोज दादा तब्येत खराब आहे, तुमच्या भावना ही रास्त आहे.
ओ.
आपण इथं बसलात म्हणजे हक्कासाठी बसलेलो आहोत. खर तर प्रशासनाला आम्ही दादांची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही तिथं होतो, परंतु तुम्ही सगळे इथं बसल्याचं कळालं. DYSP साहेबाचा फोन आला, तुमचे लोक इथं बसलेत आणि त्यांना उठायला सांगा किंवा विनंती करा म्हणून आम्ही आलो होतो. परंतु तुमच्या सगळ्याच्या आपल्या मागण्या आम्ही जाणून घेतल्या, तर तिथं प्रशासनाला सांगितलेलं आहे की ते आपल्या काल ज्यांनी झेंडा फाडला त्यांचा गुन्हा नोंद झाला पाहिजे, ही आपली मागणी आहे. त्याच्यानंतर मनोज दादाचं उपोषण सोडलं पाहिजे, सरकारनं ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मंजूर केल्या पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे, हे आपण सांगितलं. त्या संभाजीनगरला माननीय केंद्रातले गृहमंत्री अमित शहा साहेब आलेत, मुख्यमंत्री साहेब आलेत, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आलेत आणि हाकेच्या अंतरावर इथं एक हाके बसवलाय काही लोकांनी आणि जाणून बुजून तो मनोज दादावरती टीका करतोय. हे खालच्या थराची टीका थांबली पाहिजे आणि ते उपोषण उठवलं पाहिजे. मनोज दादांच्या उपोषणाच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, ह्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या मागण्या आहेत. आपण सगळे त्या दादांसोबत आहोत, मनोज दादांसोबत आपण सगळेजण आहोत. फक्त आपण कायदा हातात घेऊ नये आणि महाराष्ट्रातून येणाऱ्या लोकांनाही थोडासा आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. परंतु आपण आपल्या मागण्याच्या बाबतीत तडजोड करणार नाहीत. मनोज दादा जीवन मरणाच्या उंबरठ्यावर आहेत. सरकारला विनंती आहे या माध्यमातून आमची की तुम्ही तात्काळ या मागण्या मंजूर करा, मनोज दादाचं उपोषण सोडवा. नसता आज फक्त वडी गोदरीतला इथला रस्ता बंद आहे, उद्या सगळ्या महाराष्ट्रातले रस्ते बंद होतील. या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी या ध्यानात आणलं तर ऋषी भैया सगळा महाराष्ट्रातला एकही रस्ता चालू राहणार नाही. ही ताकद आहे आपली. सरकारला DYSP साहेबांनी यांनी सांगावं, या भावना इथल्या माझ्या महिलांच्या भावना सांगाव्यात, या तरुणांच्या भावना सांगाव्यात, ज्येष्ठांच्या काय भावना आहेत या सांगितल्या पाहिजेत. सरकारने पाहिलं पाहिजे मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या बांधवांनी त्यांना कळवावं, दाखवावं सरकारला काय परिस्थिती आहे इथं. maratha समाज खूप भावनिक झालेला आहे. मनोज दादांच्या बाबतीत खूप भावनिक आहे समाज. आज त्यांनी 8वा दिवस आहे, पोटात काय कळ निघत असन त्यांच्या, काय यातना होत असतील, हे कमीत कमी सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. पोलीस बांधवांनाही विनंती आहे, आम्हाला रस्ता रोको करण्यात इंटरेस्ट नाही, परंतु लोकशाही मार्गाने मनोज दादा लोकशाही मार्गाने मनोज दादा लढतायत, परंतु त्याची दखल एकही राज्यकर्ता घ्यायला तयार नाही. सरकार असेल किंवा विरोधी पक्ष, कुणीही आपल्या मागण्या मान्य करायला तयार नाही. त्यामुळे नक्की बांधवांनो, हा रस्ता रोको तर ठीक आहे, तुम्ही केलाय, काय हरकत नाही, तुमच्या मागण्या रस्ते आहेत, आपल्या मागण्या रस्ते आहेत, परंतु आता इथून गेल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरा शहरात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक रस्त्यावर उद्या आपल्याला सगळ्याला लोकशाही मार्गाने आंदोलन करायचंय, आपल्याला चक्काजाम करायचा आहे, याचीही सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. आणि सोशल हे काय दादाने सांगितलेलं नाही आम्हाला कुणाला, परंतु ही आपल्या भावना आहेत. आमचा योद्धा तिथं मरण यातना भोगत असताना आम्ही शांत बसणं शक्य नाही, म्हणून ऋषीभाई आले तर आम्ही सगळे आलो. आमचा योद्धा आज तिथं किती संघर्ष करतोय हे आम्ही डोळ्याने सकाळपासून बघतोय आणि गेल्या 8 दिवसापासून बघतोय. गेले वर्ष झालं मनोज दादा शांततेच्या मार्गाने आंदोलन करतायत, परंतु काही लोक जाणून बुजून इथं आपल्या आड आणून बसवलेत. असे 100 हाके आणि वाघमारे आणि ससाने बसवले तरी आम्हाला काय गरज पडणार नाही. सरकारला विनंती आहे, असे आंदोलन बसवू नका. जितके तुम्ही जास्त आंदोलन बसवताल तितकाच जोरात maratha पेटून उठेल आणि मनोज दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील. याची सुद्धा नोंद सरकारने आणि ज्याने कुणी त्याला बसवलंय त्यांनी घेतली पाहिजे. maratha समाजाला राजकारणात जायचं नाही हे मनोज दादा सांगतात. उपोषणाला बसल्यापासून दादा कुठलीही राजकीय भाषा बोलले नाहीत, कुठल्याही राजकारणात उमेदवार उभा करायचं बोलले नाहीत, किंवा दादा कुठलंही काहीच बोलले नाहीत राजकारणाचं. फक्त समाजाला, दादांना आणि maratha समाजाला आरक्षण पाहिजे आणि आरक्षणापेक्षा दुसरं काही नको हे दादा मागतायत. तरीही सरकार काहीच बोलायला तयार नाही. 8 दिवस झालं तरी. फडणवीस साहेब जरा बघा, आता 8 दिवस झालं दादा कुठल्याही राजकारणाचं बोलत नाहीत. कधी आरक्षण देणार आहात लवकर सांगा या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना. बघा, वडी गोदरेत एवढे लोक जमलेत, आंतरवलीत तितकेच लोक आहेत. गेल्या 4-5 दिवसापासून आंतरवलीकडे प्रचंड महापूर लोकांचा लागलाय. तर हे सरकार जाग होणार नसल तर दादांच्या परवानगी शिवाय आपण येणाऱ्या काळात हा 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 हो बोलतो बोलतो. दादांचं उपोषण साठी तो रस्ता होता गावातला, वास्तविक पाहता तो रस्ता बंद करता येत नाही. सुप्रीम कोर्टाचे तसे निर्देश आहेत, रस्ता बंद करता येत नाही. परंतु 4-2 लोक तिथं बसलेत, त्यांच्यामुळे अख्ख्या 10 गावाला जाणारा आणि हजारो लोक आंतरवलीत या वडीगोद्रीतून जात असताना तुम्ही 10 लोकांसाठी रस्ता बंद करता आणि 6 कोटी मराठे गेल्या वर्षभर झाला वर्षभर झालं 6 कोटी मराठे आरक्षण मागतायत. मनोज दादा 5 वेळेस उपोषण करून 6व्या वेळेस 8व्या दिवशी उपोषणाला बसले, तरीही तुम्ही त्याची दखल घेत नाहीत. या गोष्टीचा जाहीर निषेध आहे. आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही हे असं केलं आणि दादाला जर काही बरं वाईट झालं तर या महाराष्ट्रात कुणीही शांततेची अपेक्षा करू नये, हे सुद्धा सरकारने ध्यानात ठेवावं. मनोज दादा आमचं काळीज आहे. मनोज दादा हे आमच्या 6 कोटी मराठ्यांचं दैवत आहे आणि 6 कोटी maratha समाज सुद्धा मनोज दादांसोबत आहे, हे सरकारने पुन्हा एकदा लक्षात घ्यावं. हा रस्ता रिकामा करावा. ते जे गुन्हे पोलीस स्टेशनला आमचे लोक इथले बसलेले मागणी करतायत, 2 दिवसापूर्वी आमच्या शिवभक्ता आमच्या समाज बांधवाला मारलं, झेंडा फाडला, असले गांडूचे काम करणाऱ्याला तात्काळ अटक केली पाहिजे, तात्काळ गुन्हे नोंद केले पाहिजे. ही तुमची आमची रास्त मागणी आहे. ठीक आहे, आपण रस्त्यावर उठू, परंतु पोलीस प्रशासनाला विनंती, या दोन गोष्टीचं काय झालं, रस्ता चालू करा, गुन्हे नोंद करा, गुन्हे नोंद करा. आम्ही इथून उठायला तयार आहेत, आपल्या काय बाकी गोष्टी नाहीत, परंतु देखील दिलं पाहिजे. मनोज दादांना सुद्धा उपोषणासाठी सरकारनं लवकर तिथं येऊन शिष्टमंडळानं मागण्या मंजूर केल्या पाहिजे. हे इथल्या सगळ्या आपल्या बांधवांची मागणी आहे आणि ती रास्त आहे. परंतु आपल्याला रस्ता रोको करत असताना आपल्या महिला अडचण काय असतील त्याचीही थोडं महिलांना त्या बाबतीत थोडी अधिकची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावं लागेल. आता आपण परत एकदा आम्ही प्रशासनाला बोलतो आपल्या ज्या मागण्या आहेत, जर त्यांनी मागण्या मान्य करत असतील किमान त्या गुन्ह्याचा आणि बाकीच्या गोष्टीचा तर आपण विचार करू, त्यांना शब्द देऊ, लेखी देत असतील, रस्ता ओपन करतील आणि ते गुन्हे नोंद करत असतील तर आपल्याला उतरायला काय हरकत नाही. लेखी थांबा, पुढे तरी तोडगा काढावा लागेल आपल्याला. थांबा, 2 मिनिट थांबा.